वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
तरीही मी अतृप्त आहे. मोकळा असला पाटील. जाम बोंबलते रे बायको माझ्या नावानं. बावळट मूर्ख. अरे एवढी इस्टेट असताना सुद्धा अतृप्त मनानं म्हणण्यात काय अर्थ आहे मला सांग. अरे इतकी श्रीमंती घरात असताना माझ्यासाठी एक सेवक नाही का घरात भांड्या कुंड्याला एक मोलकरीण नाही. स्वावलंबनाच्या नावाखाली नुसता पैशाचा ढीग जमवते, पै पै जपून ठेवते.
अरे तू असं कसं होऊ दिलंस? हा, तुला मुद्दा का उगाचच ठेवलंय की मी? हा, गोदाम यासाठीच तुला ताब्यात दिलंय का? हे बघ, तुला कितीदा सांगितलं त्यांना तिकडे भटकू देत जाऊ नकोस. अरे त्यांच्या हातात जर या सर्व संपत्तीचा कारभार दिला असता ना, त्यांनी या घराची केव्हाच वाट लावली असती. या घराचं दिवाळं काढलं असतं. त्यांना कधी पैशाचा सुमार असतो का? हे बघ, नंतर सर्व हिशोब मला पावती दे आणि जा आता इथून. ठीक आहे, एक मिनिट, जाताना दाराची कडी लावून.
माझा मित्र आला होता इथे मुक्कामी.
काही खोटं बोलू नका. तुमच्या अशा वर्तणुकीमुळेच आपल्याला मूल होत नाहीये. मी इथे देवधर्म तीर्थयात्रा करते, पुण्यसंचय करते, आणि तुम्ही मात्र नरकात चिखल तुडवताय, पापात लोळताय.
हे बघ, मी घरी आल्या आल्या झाले का तुझी भांडणं सुरू?
मला माझं कसलंच कौतुक नाही मुळी.
आणखी कसलं कौतुक करायचं तुझं?
कधी आले, प्रवास कसा झाला, एकदा तरी विचारलं?
आता आलीस ना परत सुखरूप, म्हणजे सगळं काही व्यवस्थित आहे.
लेखक सुधाकर मधुकर गाडवे.
तिला मला मारायचंच होता म्हणून ती तिसरी गोळी खाल्ली आणि क्षणात खलास झाली.
तेवढ्यात बेडरूममध्ये बसलेला बाईसाहेबांचा मानसपुत्र यशवंत व बाईसाहेबांची होणारी भावी स्नुषा सू रिव्हॉल्व्हरच्या आवाजाने भयभीत होऊन बाईसाहेबांच्या मदतीसाठी बाईसाहेबांचा 32 बोरचा रिव्हॉल्व्हर घेऊन धावले. तेव्हा बाईसाहेबांची निष्क्रिय पडलेली बॉडी आणि माझ्या हातात रिव्हॉल्व्हर बघून परिस्थितीचा अंदाज घेत यशवंत आणि चपळाईने माझ्यावर झेप घेतली. तर माझ्या हातातून रिव्हॉल्व्हर हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला, तर मी त्याच्यावर रिव्हॉल्व्हर फायर करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं की रिव्हॉल्व्हर मधल्या गोळ्या तर संपल्या होत्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. 70वा कामगार कल्याण महोत्सव नाट्य महोत्सव हा सादर होतो आहे आणि नेहमीप्रमाणे आपण यंदाही आलेलो आहे इथे कामगार कल्याण भवन इथे नागपूर सक्करदराला आणि प्राथमिक फेरी सुरू आहे, नाट्य महोत्सव सुरू आहे. तर त्यातील आजचं जे नाटक आहे the perfect murder, याचे लेखक आहे सुधाकर गाढवे आणि दिग्दर्शक आहेत निकेतन शहारे. तर चला, नाटक तर झालेलं आहे, जाणून घेऊया कलावंतांशी की कसं काय झालं हे नाटक आणि काय त्यांची एनर्जी होती नाटकात आणि कशा पद्धतीने याचं सादरीकरण करण्यात आलं. तर आपल्यासोबत आहेत निकेतन शहारे, दिग्दर्शक. कामगार कल्याण मंडळ यांची ही स्पर्धा होत असते, नाट्य महोत्सव होत असतो आणि 70वा नाट्य महोत्सव आणि सादर झालेला आहे the perfect murder. दिग्दर्शक म्हणून कसं काय केलं नाटक, सुरुवात कशी काय झाली या नाटकाची, हे स्क्रिप्ट घ्यावं म्हणून?
ओके. सर्वप्रथम मी नाटुकलांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या नाटकाचा आज कव्हरेज केला त्याबद्दल. आणि 2022 साली मी ही स्क्रिप्ट वाचली होती. 2022 नंतर एक वर्षाच्यावर अभ्यास केला आणि सुरुवात अशी झाली की मला असं वाटलं की हे नाटक फार जुन्या काळात आहे, 1990चं नाटक आहे. सातारा त्याचे प्रयोग झाले, 2-3 प्रयोग झालेले आहेत. आम्ही हे नाटक घेण्यामागचं कारण हे होतं की सस्पेन्स थ्रिलर ड्रामा फार कमी होतात आणि त्या जॉनरमध्ये एक्सपेरिमेंट्स करायचे खूप सारे चान्स असतात. तर आम्ही हे नाटक त्यामुळे सिलेक्ट केलं. मग याची कास्टिंगची प्रोसेस सुरू झाली आणि कास्टिंगच्या प्रोसेसमध्ये बरेच लोकं आले गेले. काही लोकं जे शेवटपर्यंत नाटकात राहिले त्यांनी आपल्या भाषेपासून खूप गोष्टीत इम्प्रूव्हमेंट केलं. ही वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये मला माझ्या कलाकारांनी खूप सपोर्ट केलं. मग टेक्निकल बाब असो, लाईट्स असो, ॲक्टिंग असो, प्रॅक्टिसेस दिवस रात्र चालल्या, पण त्याच्यानंतरही परफेक्ट मर्डरमध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा झाल्या की कलाकारांचं बदलणं, त्यामुळे काही सीन्स आमचे तसे झाले नाहीत, हे मला मान्य करावं लागेल. आणि बाकी ओव्हरऑल जर्नी छान होती. भरपूर सारे लोक ऑन स्टेज आहे, पण काही लोक बॅकस्टेज आहे. काही लोकांनी फार त्यांचा जॉबमधनं किंवा बिझनेसमधनं वेळ काढून आम्हाला दिला आणि प्रोसेस अतिशय रंजक होती. Thank you.
कामगार कल्याण मंडळ हे नेहमी नाट्य महोत्सव घेत असतं, त्यात नवोदित कलावंतांना, कामगारांच्या कुटुंबियांना याच्यात सहभाग घेण्यात येतो, तर त्याबद्दल काय सांगाल? कामगार कल्याणबद्दल काय?
मला वाटते प्रत्येकच जो आर्टिस्ट आहे त्या प्रत्येक आर्टिस्टचं सुरुवातच कामगारपासून होते. मग ती बाल एकांकिका राहो, महिला राहो, नाहीतर मग मोठं नाटक राहो, त्याच्याशिवाय कोणी राज्यात जातही नाही. आणि ही एक पहिली पायरी आहे प्रत्येक आर्टिस्टसाठी. आणि ॲज I said की आर्टिस्ट म्हणून कामगार भेटणं ही खूप मोठी एक गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि असंच हे मंच भेटत राहावं आणि दरवर्षी आम्ही याच्यावर प्रयोग करत राहावे.
आता सादरीकरण केलं आहे आणि ही स्पर्धा आहे, त्यामुळे आता सगळं जे काही आहे ते सगळं परीक्षकांवर आहे. आम्ही त्याबाबत आम्ही आमचं काम केलं आहे, आता परीक्षकांनी त्यांचं काम करावं.
नाही, माझं म्हणणं हे आहे की तुम्हाला करताना कसं वाटलं? ते तर परीक्षकचं काम करतीलच.
नाही, आम्हाला तर मजा आली. प्रेक्षकांना जितकं जास्तीत जास्त चांगलं देण्याचा जो प्रयत्न होता तो आम्ही आमच्याकडनं परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि दिला, असं आम्हाला मनापासून वाटतं.
धन्यवाद. काय सांगाल?
आम्ही आमचं ट्राय केलं, सर्व केलं, प्रॅक्टिस वगैरे करून आणि
दिग्दर्शकांबद्दल काय सांगाल की कशा पद्धतीने मेहनत घेण्यात आली?
मेहनत तर खूप चांगल्याने घेण्यात आली, पण झालं सगळं आता जसं आहे आता केलं आम्ही बरोबर.
नमस्कार निखिल. सो हे जे प्रोडक्शन आहे आपलं, जे कुठलंही एखादी प्रोडक्शन एक टीमवर्क असतं. को आर्टिस्ट म्हणा, जे आपलं स्वतः स्वतः जे करतो किंवा दिग्दर्शक आहे, त्यांच्या तुमच्या त्यांचं मार्गदर्शन आणि आपलं को आर्टिस्टचा साथ असल्याशिवाय तुम्ही कुठलंच म्हणजे कुठलं नाटक करू शकत नाही. एक टीमवर्क असतं, ते आम्ही टीमवर्क करून सादर केलं आहे. ठीक आहे, आता परीक्षकांची वेळ आहे.
नमस्कार.
परफेक्ट मर्डरमध्ये तुम्ही एक लीड कॅरेक्टर केलं आहे, काय म्हणता, कसं वाटतं?
हो. खूप चॅलेंजिंग असं होतं रोल माझा आणि मी तशी अभ्यास केला, त्या कॅरेक्टरला समजण्याचा प्रयत्न केला आणि ते स्टेजवर उतरवण्याचा प्रयत्न केला. बघू आता परीक्षक काय म्हणतात.
बरोबर, नक्कीच. आणि दिग्दर्शक निकेतन सहारे यांच्याबद्दल काय सांगाल?
निकेतन अवेसम खूप आमच्याकडनं हार्डवर्क करून घेतो. He is a very good director. <laughs>
नक्कीच.
त्याच्या फ्युचरकरता माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.